रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, सध्या कांद्याची एक्सपोर्ट ही खूप कमी प्रमाणामध्ये होत आहे, तर इतर फळांची एक्सपोर्ट नेमकी सध्या बांगलादेशमध्ये कशी होत आहे, बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार झालेला आहे याचा फटका हा आयात निर्यात व्यापाराला बसलेला आहे का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात कालचा कांद्याचा एक्सपोर्ट रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 10 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 10 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 7 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून 27 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेशातील कांद्याला 67 रुपये किलोपासून 68 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले, तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 70 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांद्यालाही 70 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती मिळालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल किलोमागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये बॉर्डरवरती ही झालेली पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, बांगलादेशात सध्या हिंसाचार सुरू आहे, यामुळे भारत आणि बांगलादेशातील आयात निर्यातीवर परिणाम झाला आहे. दिल्ली, कोलकाता, गुवाहाटी या ठिकाणाहून बांगलादेशात जात असलेली मोसंबी, डाळिंबासह इतर फळाची निर्यात थांबली आहे. यातून जवळपास दैनंदिन दोन्ही फळांची 400 टन निर्यात थांबली आहे. ही निर्यात थांबल्याने राज्यातील फळे जाण्यालाही अडथळा होत आहे. यातून रोज 2.5 कोटीचा फटका आपल्या महाराष्ट्राला बसत आहे. भारत व बांगलादेशात पेट्रोपोल आणि बेनापोल सीमेवरून दोन्ही देशामध्ये वर्षाला जवळपास 30,000 कोटीचा व्यापार होतो. मागील महिनाभरापासून हा व्यापार ठप्प झालेला आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात येत असेल की जे काही बाकी फळं आहेत, मोसंबी, डाळिंब या फळांची निर्यात सध्या थांबलेली आहे. आणि मित्रांनो, कांद्याचंही असंच काही होताना दिसत आहे. कांद्याची निर्यातही आपण रोज पाहत आहोत, कमी कमी होत चाललेली आहे. कांद्याची निर्यातही खूप कमी गाड्या सध्या भारतामधून बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होत आहेत. म्हणजेच कुठेतरी बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार झाला होता याचा फटका आयात निर्यातीला बसलेला हा दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.